हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईनो, आजचा वार आहे मंगळवार. हा मंगळवारचाच आजचाच व्हिडिओ तुम्हाला आज येत आहे. तर असं आता इकडे बघा, पहाटेचं मी उठलेली आहे. उठल्या उठल्या माझं काम असतं घरातलं, जरा तरी आवरून घेत असते. कपडे कोणकोणते धुवायचे आहे ते मी काढत असते. यावेळेला कपडे भिजत घालणे वगैरे, टॉयलेट बाथरूम धुणे, यावेळेला माझं सगळी साडेपाचपर्यंत घरातली जी काही कामं आहेत ना ते मी आवरत असते. पाच मिनटे मी बसून पाणी वगैरे पिते सकाळचं आणि थंडच पाणी पिते, म्हणजे असं जास्त काही कोमट वगैरे करून वगैरे काही नाही आहे. जे आहे ते साधं फिल्टरचं पाणी एक ग्लास मी बसून पाणी पित असते. तर त्यानंतर मग साडेपाच वाजले की मी बाहेरचं आवरते, पार्किंग वगैरे झाडणे, बाहेरचं अंगण वगैरे झाडून घेणे, केरकचरा जो काय आहे तो उचलून घेणे. या वेळेला ना थोडासा म्हणजे अंधारच असतो, त्यामुळे मी म्हणजे जास्त साफसफाई म्हणतात ना, झाडांखालून वगैरे स्वच्छता करणे, इथपर्यंत मी म्हणजे जात नाही. गेटच्या बाहेर म्हटलं की फक्त समोर जेवढं प्रकाशामध्ये दिसतंय तेवढंच फक्त आवरून घेत असते. दिवस उगवल्यानंतर किंवा माझा सकाळचा चहा नाश्ता वगैरे झाल्यानंतर मग त्यानंतर मग मी सकाळी नऊ वाजता जरा बाहेरून फेरफटका मारून येत असते. कारण की आजूबाजूला इतकं म्हणजे अंधार आणि सकाळच्या वेळेमध्ये पहाटेच्या वेळेमध्ये झाडांखाली जाणं पण ते बरोबर नाही आहे, त्यामुळे किंवा झाडांजवळ जाणं, त्यामुळे मी जात नाही आहे. तर दिवस उगवल्यानंतर किंवा आठ नऊ वाजता मग ते मी पाहत असते. तर आता त्यानंतर बघा इकडे सडा वगैरे मारून घेतला, सगळ्या झाडांना वगैरे पाणी घातलं. आणि सकाळी सकाळी असं म्हणतात ना, उंबरठा वगैरे पुसून घ्यावा स्वच्छ, पा झाडांना पाणी वगैरे घालावं. तर ते सगळं असं रुटीन बघा सकाळी सहा साडेसहापर्यंत झालेलं आहे. त्यानंतर आंघोळ वगैरे करते. आणि इकडे बघा समीक्षाने रांगोळी काढत आहे, म्हणजे ती रोज नेहमीच रा रांगोळी काढते. माझे ज निम्मं काम आता ती करायला लागलेली आहे. उंबरठ्याची पूजा, पूजेचं जे काही काम आहे, दिवा लावणे, अगरबत्ती लावणे, हे सगळं धूप वगैरे हे सगळं ती काम आता करायला लागलेली आहे. आणि असं आता शाळासुद्धा सुरू होणार आहे, पण शाळा मुलांची ज्यावेळेस सुरू होईल त्यावेळेस रुटीन माझं थोडंसं बदलणार आहे. हे जे आहे रुटीन ते शाळा सुरू होण्याच्या अगोदरचं आहे ताईंनो. तर उद्यापासून म्हणजे पाच तारखेपासून मुलांच्या शाळासुद्धा चालू होतात, ते सुद्धा रुटीन मी तुम्हाला शेअर करेन. तर आता इकडे बघा, तुळशी वृंदावन घाण झालेलं होतं, जे काही तेलकट आपण दिवा वगैरे लावतो ना, तर तिथे तेलकट मेनखटल्यासारखा असा थर वगैरे चढतो. तर ते मी असं आठ दिवसातून पंधरा दिवसातून घासत असते. सकाळी सात वाजेपर्यंत आमच्या तिघींच्या आंघोळ्या झालेल्या आहेत, श्रेया, समीक्षा आणि माझी. दादासुद्धा उठलेला आहे आणि घरातली आज सगळेच म्हणजे उठलेले होते लवकर. साडेसातपर्यंत सगळ्यांचं आंघोळ्या वगैरे झालेल्या होत्या. आणि हॉल तर तुम्ही ज्यावेळेस मी म्हणजे पाहिलाच तुम्ही आवरलेला आहे. ज्यावेळेस मी सकाळी लवकर उठते ना तर त्यावेळेस हॉल आवरत असते आणि राहिलेला हॉल जो आहे तो मुलं किंवा हे वगैरे आवरून घेतात.
त्यानंतर आंघोळ झाल्यानंतर मी हॉलला म्हणजे अंथरुणाला किंवा झाडूला वगैरे म्हणजे शक्यतो हात लावत नाही. जर वेळच आली तर मग करत असते, पण शक्यतो टाळते. देवपूजा होईपर्यंत तरी टाळत असते. इकडे तुळशी वृंदावन स्वच्छ धुवून घेतलं आणि त्यानंतर दिवे, देवघरातला दिवा आणि तुळशी वृंदावनातला दिवा हे दोन्हीही दिवे मी आज घासायला घेतलेले आहेत. म्हणजे हे दिवेसुद्धा बघा आठ दिवसातून वगैरे घासावेच लागतात. खूप दिवस झाला, आठ दिवस म्हटलं तरीसुद्धा ते जास्त दिवस होतात, कारण की आठ दिवस दिवा खराब होतोच, तो घासावाच लागतो तीन चार दिवसातून. पण आपल्याला ते शक्य होत नाही, आपल्या इतर जी कामं असतात त्या कामातून वेळ भेटत नाही, त्यामुळे आठ दिवसातून तरी ते घासावा किमान तो स्वच्छ राहतो. दोन्ही दिवे घासून घेतले आणि त्यानंतर वाती वगैरे बदलल्या, म्हणजे चे नवीन घातल्या आणि दिवा तुळशीला आणि देवघरामध्ये लावून घेतला. यावेळेला ना आज देवघरातली सुद्धा सकाळ सकाळच पूजा करून झालेली. घरातले सगळे उठले की पूजासुद्धा होते मग सकाळी सकाळी, आणि जर नाही लवकर उठले तर मग दहा वाजता, नऊ किंवा दहा वाजता मग पूजा करत असते. इकडे बघा मुलींनासुद्धा म्हणजे आप मी करते ना रोज, तर ती मुलींनासुद्धा आवड निर्माण झाली आहे की सकाळी लवकर उठणे, आंघोळ करणे, आवरणे आणि देवाचं जे काय आहे ते सकाळी सात साडेसातच्या आत करणे आणि त्यानंतर मग चहा नाश्ता जे काय आहे ते मग आठ साडेआठ वाजता. म्हणजे हे मी करते ना, त्यामुळे हे पाहून ना समीक्षा करायला लागलेली आहे आणि समीक्षेचं पाहून श्रेयासुद्धा करायला लागलेली आहे. म्हणजे आम्ही रात्रीचं मुलांना नऊ वाजले की झोपतात आणि सकाळी पहाटे पाचला गजर झाला की सगळेच उठून बसलेले असतात. असं आहे बघा ताईनो घरातलं आजचं रुटीन, म्हणजे सध्याचं तरी असंच चालू आहे. इकडे उंबरठ्याची पूजा समीक्षाने करून घेतलेली आहे, ती दाखवली. रांगोळीसुद्धा समीक्षाने काढलेली तुम्हाला दाखवलेली आहे ताईनो. इकडे तुळशीची पूजा झालेली आहे. देवघरातली पूजा बघू शकता आजची. मस्तपैकी आज मुलींनी फुलं वगैरे तोडून घेतलेली, फुलं वाहिलेली आहेत आणि गजरा देखील सुद्धा मी माळलेला आहे केसांमध्ये, मला श्रेयाने गजरा करून दिलेला आहे. तर आज आता पहिला चहा ठेवणार आहे आणि एवढ्या सकाळी सकाळी ना आता नाश्ता तर नाहीच ताईनो म्हणजे होणार नाही आहे. मुली पण लवकर उठलेल्या आहेत, सगळं घरातले सगळे लवकर उठलेले आहेत. पटकन सगळ्यांना मी चहा बिस्किट देणार आहे. एवढ्या सकाळी सकाळी साडेसात वाजता म्हटलं ना चहाच आणि बिस्किट खायला खूप भारी लागतं किंवा छान वाटतं. आणि मग आठ साडेआठला नाश्ता वगैरे थोडंफार जेवण तर ते मग बरं वाटतं. दूध दूध फक्त सात्विक दादाला आवडतं, सात्विक दादा दूध पितो, समीक्षा दूध पित नाही, तिला आवडत नाही आहे. आणि चहा मात्र आम्ही दोघंच पित असतो सकाळ संध्याकाळ. आणि ताईंनो चहासोबतसुद्धा ना काहीतरी खायला असेल ना तरच मुलं चहा मागतात, नाहीतर चहा नाहीच. तर असं चहा बिस्किट किंवा खारी टोस्ट वगैरे काय असेल किंवा चपाती, तूप लावून चपातीसुद्धा मुलांना खूप आवडतं चहासोबत, तर ते तेव्हाच मग हे म्हणजे चहा मुलं पित असतात. तर इकडे आता आम्ही चौघंजण बघा बसलेला आहोत चहा बिस्किट खायला. मी सुद्धा मुलांबरोबर आज बसलेले आहे. हॉल बघा आवरलेला आहे. मला तर सकाळी सकाळी पहिला चहा बिस्किट लागतो. तर ताईनो चहा बिस्किट वगैरे खाल्लं आणि सकाळी ना सगळ्यांच्या आज लवकर आंघोळ्या झालेल्या होत्या आणि कपडे पण आज मी लवकर भिजत टाकलेले होते, एक्स्ट्राचे वगैरे जे काही काढलेले होते ते. तर पटकन आज आठ ते नऊ वाजेपर्यंत एक तासात कपडे आज धुवून घेतले. आज लवकरच कपडे झाले. एखाद्या दिवशी एक वाजतात कपडे धुवायला, पण एखाद्या दिवशी ना आठ नऊ वाजता म्हटलं तरी कपडे धुवून होतात. लवकर भिजत घातलेले होते त्यामुळे पटकन असे धुवून पण घेतले. आणि त्यानंतर बघा इकडे लगेच पालक घेतलेला आहे निवडायला.
पालक रात्री उशिरा दारावरती घेतला होता, त्यामुळे निवडा म्हणजे राहूनच गेला, तसाच फ्रीजमध्ये ठेवून दिला होता. सकाळी आता घेतलाय, निवडून घेते पालक. आणि याचा आता पालकचा नाश्ता पण आणि जेवण पण असा असणार आहे. पहिला हा स्वच्छ पालक निवडून घेते. पालक पण मस्त होता, काय फारशी त्याच्यामध्ये घाण नव्हती, माती वगैरे काहीही नव्हती. आणि तुम्हाला सांगते पालक महाग, पालेभाज्या ज्या आहेत ना महाग झालेल्या आहेत. हा पालक मला तीस रुपयाला बसलेला आहे दारावरती, तर थोडं महाग भेटतं दारावर. आणि आपण बाजारामध्ये वगैरे गेलो तर मग वीस रुपयाला वगैरे भेटले असता पालक. तर असो इकडे आता पालक बघा खाली पेपर वगैरे अंथरून घेतले आणि त्याच्यावरती पालक ठेवून इथे थोडंसं हॉलमध्ये बसून आवरून घेतलं, ते निवडून घेतलं. आणि त्यानंतर पालक पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत ठेवला आहे आणि तोपर्यंत मी हॉल पुन्हा एकदा झाडून घेते. मुली केस वगैरे विंचरतात किंवा आत बाहेर सगळं करतात. माझे पण कपडे वगैरे धुवून झालेले होते, मग आत बाहेर असं केलं की माती वगैरे पायाला परत चिटकून आतमध्ये येते. तर आणि त्या दुसरी गोष्ट म्हणजे मला फरशीसुद्धा पुसायची आहे, तर त्यामुळे मग झाडू मारून घेते आणि फरशी पुसून घेते. हे इकडचं काम झालं की मग किचनमध्ये मी कितीही वेळ जरी काम करत बसले तरीही मग चालतं, कारण की जेवण बारा वाजता होतं आणि दुपारचा डब्बा म्हणजे दोन वाजता हे कामाला जातात, मग तो डब्बाही मग मी करत असते. मग पुन्हा पुन्हा सारखं सारखं किचनमध्ये जेवण बनवा, परत डब्बा करा, मग हे त्या गोष्टी करायलाच नको. स्वयंपाक आणि म्हणजे जेवणाचा स्वयंपाक आणि डब्याचा पण सगळं एकत्रच बनवून घेते. आणि हां, सकाळचं जेवण जे आहे ते संध्याकाळी जेवलं जातं, कारण ह्यांना तर तसंच होतं, जे सकाळी हे जेवतात ते संध्याकाळी त्यांना ते जेवावं लागतं. तर ताईंनो हे रुटीन हे माझं आहे, मला आवडतं ते. आता हे रुटीन जे दमा तुम्हाला मी शेअर करत आहे ना ते ना मला म्हणजे जसं सोयीस्कर पडेल किंवा मला जे पुढं काम कोणतं दिसते ते आवडते. आणि म्हणजे स्वच्छ नीटनेटकं वेळेनुसार प्रत्येक गोष्टी म्हणजे नाश्ता जेवण या रुटीनने मी आजचं हे रुटीन म्हणजे तुम्हाला शेअर केलेलं आहे किंवा मी ते करत आहे. तर ताईंनो मुलांची शाळा चालू झाल्यानंतर हे असं नसणार आहे, जिथं पडेल तिथं तिथली कामं तिथंच टाकावी लागणार आहेत आणि मुलांच्या पाठीमागे पळावं लागणार आहे. दोघांचंही टायमिंग वेगवेगळं आहे. करेनच आता उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि हां, तुमच्या कमेंटचे उत्तरं मला तुम्हाला द्यायचे आहेत की पेमेंटबद्दल बऱ्याच कमेंट आलेल्या की ताई तुमचं पेमेंट किती झालेलं आहे. तर मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये माझं पेमेंट किती झालं ते सांगेन ताईंनो. तर असो, कारण की नवीन यूट्यूबरसाठी सुद्धा ना किती पेमेंट, नेमकं किती पेमेंट होतं हे तुम्हाला ऐकायचं आहे किंवा म्हणजे असतं ना उत्सुकता म्हणतात ना एक असते बघा, पेमेंट हा बाबा होत असेल, येतं आहे पण क असं म्हणजे नाही का किती येतं नेमकं, हे सगळं म्हणजे प्रत्येकाला उत्सुकता असते. आता जे जुने यूट्यूबर आहेत, जे पुढे गेलेले आहेत त्यांच्यासाठी नाही आहे, पण जे पाठी म्हणजे पाठीमागे म्हणता येणार म्हणत नाही आहे, पण जे ज्याचा मोनोटाईज चॅनल झालेला आहे किंवा ज्याचं पेमेंट येणार आहे त्यांना म्हणजे त्यांच्यासाठी फायदेशीर ठरेल. तर त्यासाठी तो उद्याचा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करेल. उद्याच्या व्हिडिओमध्ये पेमेंट किती आलं किती नाही ते तुम्हाला सांगेन. इकडे बघा पालक मी गरम पाण्यात फक्त वाफवून घेतला आणि दुसरा पालक आहे तो मी कुकरला श म्हणजे लावलेला आहे. त्यामध्ये डाळ आणि हे टाकलेलं आहे शेंगदाणे, तर त्याची बनवते भाजी. आणि इकडे जो मी पालक शिजवून घेतला होता वाफवून त्याची बनवणार आहे पुऱ्या. तर पुऱ्यासाठी बघा हे पालक वाफवून घेतलं, त्यामध्ये लसूण, अद्रक आणि बर्फ टाकलेला आहे. बर्फ यासाठी की ताईंनो पालकची जी काही रंग आहे ना पालकचा हिरवागार तो तसाच राहतो, त्यामुळे थंड पाणी किंवा बर्फ टाकायचा, पालकचा रंग बदलत नाही. इकडे बघा मी पालकची मस्त अशी स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेतली. कच्चा पालकची जरी पेस्ट तयार केली तरीही चालते, पण काय होतं जर निभर पालक असेल ना तर त्याचे बारीक बारीक असे धागे म्हणतात ना त्या निघाल्यासारखे त्या ग्रेव्हीमध्ये दिसतात. त्यामुळे थोडासा वाफवून गरम पाण्यातून पालक घ्यायचा, एकदम मस्त पेस्ट स्मूथ अशी पालकची पेस्ट तयार होते. इकडे बघा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे चाळून आणि त्यामध्ये ना आपल्याला हळदी पावडर नाही टाकायची, काश्मीर लाल मिर्च पावडर वगैरे टाकायची आहे. पण मी मसाल्याच्या डब्यामध्ये हळदी पावडर आणि काश्मीर लाल मिर्च पावडर भरून घेत आहे. मसाले संपलेले आहेत आणि मला किराणा देखील भरायचा आहे ताईनो या महिन्यातला. तर आता इकडे बघा ह्या पिठामध्ये ना थोडासा रवा टाकलेला आहे, दोन चमचे तीळ टाकलेले आहेत आणि टाकलेला आहे ओवा हातावर थोडासा क्रश करून. तर पालकपुरीमध्ये ना ओवा खूप छान मस्त लागतो भन्नाट, आणि लसूण अद्रकची पेस्टसुद्धा खूप छान लागते. तर मी लसूण टाकलेला होता, आलं लसूण पेस्ट म्हणजे ह्याच्यासोबत पालक वाटताना, पण तरीही थोडीशी वरून थोडी टाकलेली आहे. काश्मीर लाल मिरची पावडर टाकली, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि त्यानंतर बघा चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि ओतलेलं आहे पालकचं ते काही ग्रेव्ही वाटलेली होती ती पाणी टाकलेलं आहे. आणि तेवढ्या पाण्यामध्ये हे सगळं जे काय आहे पीठ मळून घ्यायचं आहे. लागलंच तर मिक्सरचं भांडं वगैरे आपण थोडंसं धुवून त्यामध्ये टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने ह्या पालकचे पुरीचं पीठ जे आहे ते मळून घेतलं आहे. यामध्ये बेसन पीठ वगैरे टाकू शकता, त्यामुळे सुद्धा पुरीला एक छान असा खमंगपणा म्हणतात ना तो येतो. आणि तेल वगैरे टाकायचं आहे, त्यामुळे सुद्धा पुरी आतून एकदम मस्त भाजली जाते. तर इकडे बघा पाणी टाकून मी पीठ हे घट्ट असं मळून घेतलेलं आहे. तर चपातीसारखंच पीठ मळायचं आहे. आणि तर हां इथे बघा ताईंनो चपातीचं जे पीठ असलं ना तर मी खाली बसून मळते आणि इतर जे पीठ असतात ना मग कोणत्याही पराठेचं पीठ असू दे, इतर कोणतंही पीठ असू दे, ते मला उभा राहून एका हाताने पीठ मळता येतं. पण गव्हाच्या कणकेचं पीठ मला का काय माहिती ते उभा राहून असं मळताच येत नाही आहे, कारण ते असं खूप चिकट असतं, त्याला खूप जोर द्यावा लागतो की काय काय माहिती, त्यामुळे ते मी मला बसूनच म्हणजे पीठ मळावं लागतं. इकडे हे पालकपुरीचं जे काही पीठ आहे ना ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलं आणि गव्हाचं पीठ त्याच परातीमध्ये चपात्या बनवायच्या आहेत तर त्याच परातीमध्ये गव्हाचं पीठ देखील मळून घेते. इथं मी चाळून घेतलं आणि खाली बसून पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ गव्हाचं दोन्ही म्हणजे पीठ मळून झालेले आहेत, ते एका बाजूला ठेवून दिलेले आहेत. इकडे हा पालकच्या जो काही भाजी आहे ना ती सुद्धा म्हणजे शिजलेली आहे. तर इकडे मी पालक फोडणीला टाकते, लसूण ठेचून टाकला आणि वाटलेली मिरची टाकलेली आहे. त्यामध्ये लाल मिरच्या, हिरव्या मिरच्या सगळं जे काय होतं ते दोन्ही मिक्स केलेले आहे, ते वाटण टाकलं आणि परतवून घेतलेलं आहे. जिरेसुद्धा नाही येता येणू.
किराणाच म्हणजे भरलेला नाही आहे, आता भरणार आहे एक दोन दिवसामध्ये मंथली किराणा. तर त्यानंतर बघा आता इकडे पालकची जी काही आपली भाजी शिजवून घेतलेली ती टाकली, शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे, थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. याला आता पाच ते दहा मिनटं एका बाजूला उकळून घेते. इकडे बघू शकता मुलं तोपर्यंत कॅरम खेळत आहेत. मी आलेली तांदूळ घ्यायला या इकडे हॉलमध्ये, तर बाहेर पाहते तर काय कॅरम चालू आहे यांचा खेळणं. मुलांचे दंगा मस्ती तसलं काहीही नाही, भांडण नाही, काहीच नाही. खेळणं असतं फक्त, थोडा वेळ बाहेर खेळतात आणि सकाळ संध्याकाळ असं पार्किंगमध्ये कॅरम वगैरे खेळत असतात. इतर टाईम थोडा वेळ असं मोबाईल किंवा टी व्ही आणि थोडा वेळ वाचन वगैरे करतात, अभ्यास वगैरे चालू आहे. नवीन पुस्तकंसुद्धा आणलेली आहेत. तर आता इकडे लगेच तांदूळ वगैरे निवडून घेतला आणि भात टाकलेला आहे. पालकच्या भाजीबरोबर ना भात खूप छान मस्त लागतो. आणि आता कुकरही भरलेला होता, म्हणजे पालक शिजवून घेतलेला ना, तर म्हटलं कुकरमध्ये भात लावून द्यावा. मुलांना दुपारी काहीतरी खायला लागतं, मग भात वगैरे असला की मग खाऊन म्हणजे जमतं त्यांना. आता इकडे म्हणजे पालकची भाजी झालेली आहे, कुकरचा भा म्हणजे भात झालेला आहे, पिठं दोन्ही मळून झालेले आहे. एकदा का आता पोळपाट बेलणं घेतलं की म्हणजे सलग एक सलग पुऱ्या वगैरे करून त्याच पोळपाटावर म्हणजे लगेच चपात्या देखील लाटता येतील. तर बाकीचा जो काही पसारा होता तो आवरून घेते आणि सिंकमध्ये जेवढे काही पडलेले भांडे आहेत ते सुद्धा घासून घेते. आणि जे काही जाळीमध्ये होते भांडे जे की रॅकला लावायचे होते ते श्रेयाला मी लावायला सांगितले होते भांडे, ती भांडे लावते. इकडे मी भांडेसुद्धा घासून घेतले आणि जाळीमध्ये ठेवत आहे. श्रेया पाहत आहे काय केलेलं आहे आज जेवायला वगैरे, खमंग वास सुटलाय. आणि पालकपुरी म्हटलं ना खरंच ताईंनो पालकपुरीच्या वासानेच इतकं भूक म्हणजे लागते आणि खावीशी वाटते. वास ना खूप छान येतो, पीठ मळलं की वास म्हणजे येतो त्याचा खरंच. तर घरभर त्याचा वास पसरलेला होता आणि मुलांचं इकडं किचनमध्ये लगेच फेऱ्या चालू होतात. आज काहीतरी नवीन पदार्थ किचनमध्ये बनतोय, पटकन बनला तर लगेच खायला भेटेल. पण आज मी सकाळी मुलांना चहा बिस्किट दिलेलं, त्यामुळे म्हटलं आज नाश्ता आणि जेवण म्हणजे एकत्र सगळं मग करूयात. कपडे पण धुवायचे होते सकाळी खूप सारे, त्यामुळे मग मी आज कपड्याचं काम करून घेतलं आणि स्वयंपाकाचं काम थोडं बाजूला ठेवलेलं होतं. पुरीच्या आकाराचा गोळा घेतला, पुरी लाटून घेतली तेल लावून आणि तेलामध्ये तळून घेतलेली आहे. पुरी बघू शकता एकदम मस्त टम्मा फुगत आहे. थोडासा रवा टाकला ना पुऱ्या एकदम टम्मा फुगतात, मग कशीही लाटा तुम्ही, पुरी अगदी काठोकाठ फुगली जाते. तर तेलामध्ये पुरी दोन्ही बाजूने एकदम मस्त अशी खमंग तळून घेतली आणि अशाच एकसारख्या सगळ्या पुऱ्या मी करून घेतलेल्या आहेत. तर आता इकडे बघा मुलांना तोपर्यंत भुकाच लागलेल्या होत्या, चहा बिस्किटवर एवढा वेळ मुलं थांबू शकत नाहीत, तर त्यामुळे ना मुलांनी पुऱ्या तळ्या चालू केल्या की खायलासुद्धा चालू केलेलं होतं. तर असं ताईंनो त्यांच्यासाठीच म्हणजे आपण कोणताही पदार्थ जे काही बनवतो तर मुलांसाठीच खायला म्हणजे बनवत असतो. तो मुलांनी खाल्ला तर ठीक, म्हणजे आपल्याला समाधान बरं वाटतं, नाही खाल्ला तर वाटतं अरे बापरे पोरांनी खाल्लंच नाही आहे, त्यांच्यासाठीच केलं होतं खाल्लंच नाही असं होतं. म्हणून म्हणून म्हटलं आता खाऊ दे, किती खायचं त्यांना ते खाऊ दे. अगदी पोटभर त्यांनी मुलांनी पुऱ्या खाल्लेल्या होत्या. तर गरमागरम तर पालकपुरी इतकी मस्त लागते ना, आणि ही पालकपुरी ना दह्यासोबत किंवा सॉससोबत एक नंबर लागते. मुलांनाच खायची होती, त्यांना सॉस म्हणजे फ्रीजमध्ये होता तो होता तेवढा काही संपवला का काय काय माहिती, खायचं चाललेलं होतं त्यांचं. इथून तडण येत होते आणि तिकडं जाऊन हॉलमध्ये खात होते. तर माझं फक्त करायचं चालू होतं. मग पालकपुरी पटकन पीठ घ्यायचं, गोळा लाटायचा घ्यायचा, लाटणंही चालू होतं, तळणंही चालू होतं, पटपट पटपट फेर म्हणजे असं फराफरा म्हणतात ना, तर त्या पद्धतीने लाटून घेतल्या आणि गोल आकार येत नव्हता म्हणून काय केलेलं आहे, डब्बा घेतला आणि डब्याने असं बघा कट केलेला आहे, म्हणजे गोल मारलेला आहे आणि कडेचा भाग काढून टाकला आणि गोल आकार अशा पुऱ्यासुद्धा म्हणजे त्याचा येत होता. आणि इतक्या गोल मस्त अशा पुऱ्या टम्म फुगलेल्या दिसत होत्या ना, त्यामुळे मुले पटापटापटा त्या ताटातून उचलून घेऊन जात होते. तर असो तिकडे तिघंजण मुलं खात होती आणि इकडे माझं तळणं करणं सगळं चालू होतं. टायमिंग खूप सारं झालेलं होतं, अकरा साडे अकरा वाजलेल्या होत्या. चपात्या अजून लाटायच्या आहेत आणि आज मंगळवार, पुन्हा मला भाजी पण आणायला जायचं आहे. बाजारचं चाललेलं आहे बघा, थोडं थोडं आणणं, एकदम असं खूप सारं काही आणलेलं नाही भाजीला. पालक थोडा मी दारावरती घेतलेला होता. फ्रीज पूर्णपणे रिकामा आहे. घ घरात किराणा देखील संपलेला आहे, किराणा आणायचा आहे. म्हणजे खूप सारी कामं म्हणजे आलेली आहेत. परत मला ताईनो किचन आवरायचं आहे, किचनमध्ये सुद्धा खूप पसारा झालेला आहे. तर इकडे बघा मुलींना मी खायला दिलेलं आहे, तर दोघीही खायला बसलेले आहेत आणि मुलांनी पुऱ्या खाऊन एवढ्या शिल्लक राहिलेल्या आहेत ताईंनो. तर इकडे आम्ही जेवायला सुद्धा लगेच बसलेलो आहोत. गरमागरम मस्त अशी पालकची भाजी आहे, भात आहे आणि लोणचं देखील आहे, चपात्या आहेत. तुम्हाला ते तयार केलेलं लोणचं दाखवायचं राहिलं होतं ताईंनो, तर ते लोणचंसुद्धा मी आता दाखवणार आहे. ह्या थाळीमध्ये ठेवायचं राहिलं होतं, नंतर आम्ही लोणचं खायला घेतलेलं होतं. लोणचं आणि पुरीसुद्धा खूप छान लागलं होतं. तर ही आजची आहे सकाळची जेवण थाळी ताईंनो. तर पालकपुरी जी आहे ती मी तर पालकच्या भाजीसोबतच खाल्ली, खूप छान मस्त लागली तीसुद्धा. इकडे बघू शकताय हे आहे आपलं एक किलोचं लोणचं मी केलेलं होतं. लोणचं जेव्हापासून घातले तेव्हापासून खायला सुरुवात आहे. मुली तर दुपारच्या चपाती आणि लोणचंच खायचं चालू आहे आणि संध्याकाळी लोणचं आणि भात असं चालू आहे. त्याच्यामुळे म्हटलं मुल्या म्हणजे एवढं एक महिन्यात जरी गेलं तरी भात झालं. तर असो इकडे ही लोणचं मी तयार म्हणजे केलेलं जे होतं ते तुम्हाला नंतर दाखवायचं राहिलेलं होतं, तर ते तुम्हाला आता मी ताईनं दाखवलेलं आहे. खूप छान मस्त झालेलं आहे. ही लोणच्याची रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि खरंच ताईनं खराब होत नाही. ह्या वर्षीचं लोणचं पुढच्या पुढच्या वर्षी जरी घातलं ना तरी राहतं. हे लोणचं घालण्याची पद्धत जी आहे ती माझ्या चुलतीची आहे. माझी चुलती अशाच पद्धतीने लोणचं घालते, तिला विचारून मी घातलेलं आहे. आई काही लोणचं घालत नाही ताईंनो, मी माझ्या चुलतीला विचारलेलं होतं. तर इकडे भांडे वगैरे घासून घेतलं आणि लगेच किचन ओटा जो आहे तो आवरून घेतलेला आहे. दिवसभरातली घरातली सगळी कामं आवरेपर्यंत ना दुपारच्या एक दोन वाजतात ताईंनो, कधी कधी तीन म्हटलं तरीही वाजतात. तर आज जरा दोन वाजेपर्यंत कामं आवरलेली होती. साहेबांचा डबा वगैरे भरलेला आहे, डब्यामध्ये पुरी भाजी आणि त्याचबरोबर भात आणि चपाती असं दिलेलं आहे, लोणचं दिलेलं आहे. तर हे निघालेले आहेत कामाला. इकडे बघू शकता हॉलमध्ये मुलं बसलेले आहेत टी व्ही पाहत. तर टी व्हीला लावलेला आहे हास्य जत्रा. तर असो आता इकडे हे पाहता बसले टी व्ही. तर मोबाईल मात्र बघा सात्विक दादा मोबाईल खेळत बसलेला आहे. त्याचं आता नववीचं वर्ष आहे आणि हा खेळत आहे मोबाईल. तर असं चालू आहे ताईनं. कुणाकुणाच्या घरामध्ये मुलं अशी बसतात बघा मोबाईल आणि टी व्ही पाहत. तर टी व्ही पण पुढे लावायचा आणि हातात मोबाईल पण पाहिजे असं आहे. इकडे आता यांना मी बाय करायला आलेली आहे बाहेर, तर यांना बाय केल्याशिवाय काय मला जमत नाही आहे. तर असं ताईनो मी आता करणार आहे व्हिडिओचा एंड. तर सर्वांना बाय बाय आणि सर्वांना.